Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 नोव्हेंबर म्हणजेच रविवारी आहे कार्तिकी किंवा prabhodini yekadshi व्रत. मराठी वर्षात चातुर्मासाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. मराठी वर्षात येणाऱ्या एकादशी तिथीपैकी कार्तिक एकादशीचे महात्म्य वेगळे आहे. या दिवशी विष्णू प्रबोधन उत्सव साजरा केला जातो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते, तर कार्तिकी एकादशीला devuthani yekadshi असे म्हटले जाते. हीच ती पवित्र तिथी ज्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मासाचा समारोप होतो. याच दिवशी तुळशी विवाह, साखरपुडे, मुंडन आणि विवाह यासारखे शुभ कार्यांना सुरुवात होते. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. दिनदर्शिकेनुसार 1 नोव्हेंबरला स्मार्त एकादशी तर 2 नोव्हेंबरला भागवत एकादशी आहे. स्मार्त एकादशी ती तिथी मानली जाते जी सूर्योदयाच्या आधी सुरू होते. शैव व वैदिक पंथीय या तिथीला पाळतात. अर्थात स्मार्त तिथी ज्ञानमार्गीय ऋषीमुनींसाठी आहे, तर भागवत एकादशी ती मानली जाते जी सूर्योदय पाहतो. म्हणजेच एकादशी तिथी जर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालत असेल तर ती ग्राह्य धरली जाते. वारकरी व वैष्णव भक्त भागवत एकादशीचे पालन करतात. 2 नोव्हेंबरला चातुर्मास समाप्त होत असून या दिवसापासून तुळशी विवाहाला सुरुवात होईल. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एक दिवशी तुळशीचा विवाह श्रीकृष्णाशी लावण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. देवउठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. कार्तिकी एकादशीला केलेले व्रत मनोकामना पूर्ण करते, पापाचा नाश करते आणि जीवनात समृद्धी आणते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. ते तर कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:50 ते पहाटे 5:41 असणार आहे. आणि अंथरुणामध्येच आपल्याला ओम वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नारायण नमः, ओम वैष्णवे नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आंघोळ करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रत करण्याचा संकल्प करायचा. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करायचा. आता जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्हाला त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही दुधाने म्हणजे दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची, त्याने अभिषेक करू शकतात की अगदी तुम्ही जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. प्रत्येक पळी पाणी आपल्याला अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला आपल्याला पिवळं चंदन लावून घ्यायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून त्यांना तुळशीचं एक पत्रसुद्धा अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण तुळशीचं पत्र अर्पण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. पूजेदरम्यान विष्णू चालिसा, एकादशी व्रत कथा, श्री विष्णू स्तोत्र आणि विष्णू मंत्राचा आपल्याला पठण हे करायचं आहे. शेवटी आपल्याला भगवानांची आरतीही करून घ्यायची. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे, रात्री जागरण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या शालिग्राम अवताराचा तुळशी मातेसोबत विवाह केला जातो. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपण कार्तिकी एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा संपूर्ण उपाय आपण तुळशी मातेजवळ बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला लाल कलाव्याचा धागा, ज्याला मोलीचा धागा किंवा रक्षासूत असं म्हटलं जातं, तो थोडासा मोठाच घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगासुद्धा घ्यायच्या आहेत. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या.
आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर तुळशी मातेच्या इथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिथेच तुळशी मातेच्या इथे आसन घेऊन बसायचं आहे. आता हा रक्षासूत जो आपण घेतलाय त्यावर आपल्याला सगळ्यात पहिली लवंग जी आहे ती बांधायची आहे. लवंग बांधल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला प्रार्थना करायची आहे. पुन्हा थोड्याशा अंतरावर आपल्याला दुसरी लवंग बांधायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मुलांची इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला 5 लवंगा ज्या आहेत त्या काही काही अंतरावर त्या रक्षासूतला बांधायच्या आहेत. प्रत्येक वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मुलांच्या इच्छा ह्या बोलायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हा जो धागा आहे तो तुळशीला बांधायचा आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही किंवा तिला जल अर्पण केलं जात नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून जे पण आपल्याला उपाय किंवा सेवा करायचे त्या दुरूनच करायच्या. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या लवंग आहेत, जी तुळशीची माती आहे, वृंदावनमध्ये जी माती असते त्यामध्ये आपल्याला पुरत जायचे आहेत. प्रत्येक लवंग आपण जेव्हा मातीमध्ये गोलाकारमध्ये, म्हणजे आपल्याला हा धागा जो आहे तो गोलाकारमध्ये तुळशीच्या मातीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही जस्ट पुरला तरीही चालणार आहे. प्रत्येक लवंग पुरताना आपल्याला आवर्जून आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होण्याकरता, त्यांची इच्छापूर्ती होण्याकरता बोलायचं आहे आणि पुरत जायचं आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला तुळशी वृंदावनच्या मातीमध्ये पूर्ण शक्य नसेल तर अगदी तुळशी वृंदावनला गोलाकारमध्ये तुम्ही हा दोरा बांधला तरीही चालणार आहे. आता आपल्याला तुळशी मातेजवळ बसूनच काही सेवा हॅक करायचे तर आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची की त्यांची एखादी इच्छा असेल ती काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. कार्तिकी एकादशीच्या दिवशी हा उपाय केल्यानं आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होतच होतं, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच प्रत्येक आईने आवर्जून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Shree swami samarth.